आज काय झालं ना, अचानक हे मटण खिमा घेऊन आले. मला म्हणतात, आठव आठव, कधी खाल्लेला आहे. तर बरोबर आहे, आम्ही नवीनच लग्न झालं होतं तेव्हा हे रायगडला होते. तर आम्ही सकाळी सकाळी जायचो, कारण तिथे ना सकाळी सकाळी मटण खिमा पाव असा नाश्ता भेटायचा आणि इतका चविष्ट होता की पाहायची सोय नाही. तर चला म्हटलं कडे आपल्याला तसं जमतो का नाही पाहूया. तर हा खिमा आणलेला आहे. जे मटणवाले दादा होते त्यांच्याचकडनं मस्त चाकूने कटकट करून घ्यायचा, करून देतात ते. मिक्सरमधून शक्यतो काढू नका, कारण लगदा होतो. आता हा स्वच्छ 3-4 पाण्याने धुवून घ्यायचा आहे आणि मॅग्नेट करायचा आहे. तर यामध्ये आपण हळद घातलेली आहे, मीठ घातलेलं आहे आणि कश्मीरी लाल मिर्च घातलेली आहे आणि सोबतच 2 चमचे दही घातलेलं आहे आणि कोथिंबीर घालायचं आहे आणि चांगलं एकत्र एकजीव करून बाजूला ठेवून द्यायचं आहे. तर किती वेळ, तर जोपर्यंत आपला मसाला तयार होत नाही तोपर्यंतच, फक्त असं काही तास, 2 तास, 4 तास तो ठेवायचा नाही. तर आता हा मॅग्नेट झालेला आहे, आपण याला बाजूला ठेवून देऊ आणि करूया मसाल्याची तयारी. तर एका कढईमध्ये मी साधारण 3 ते 4 चमच तेल घेतलेलं आहे. तेल थोडं जास्त वापरा. इथं 4 मध्यम आकाराचे कांदे किंवा 2 मोठे कांदे बारीक चिरून घ्यायचे एकदम. आणि 2 चमचे मी यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट घातलेली आहे. तर अद्रक लसूणची पेस्ट जी आहे ना, जी जरा चांगली वापरा, कारण त्याच्याने स्वाद खूप छान येतो. तर 2 चमचे घातलेली ती मी आणि चांगलं त्यामध्ये मी सगळं काही फ्राय करून घेतलेलं आहे कढईत. आता काय करायचं आहे, हळद घालायची आहे, लाल तिखट घालायचं आहे. तुम्ही किती तिखट खातात, शक्यतो ही झणझणीतच छान लागते मटण खिमा, त्याच्यामुळे मग थोडं तिखट करायला हरकत नाही. आणि सोबतच त्यामध्ये धनेपूड घातलेली मी 1 चमचा आणि चवीपुरता मीठ घातलेलं आहे. तर मीठ थोडं कमी वापरा, खिमामध्ये सुद्धा मीठ घातलेलं आहे.
कारण याआधी आपण
आणि जर तुम्हाला मसाला जर थोडा कोरडा वाटत असेल ना, तर 2-3 चमचे पाणी टाकायला हरकत नाही आहे. चांगला होऊ द्यायचा एखाद मिनिटपर्यंत. आणि यामध्ये मी एक मोठा टमाटा जो आहे तर तो बारीक चिरून घेतलेला आहे. आणि हे जे टाकलेलं आहे ना, तर हे आहे आपल्या कोथिंबीरीच्या काट्या, देठ ज्याला म्हणतात आपण, ते बारीक चिरून घातलेलं आहे. तर हे सर्व साहित्य जे आहे ते एकत्र एकजीव करायचं आणि साधारण 3 ते 4 मिनटं चांगलं मध्यम आचेवरती गॅस ठेवायचा आहे आणि झाकून होऊ द्यायचं. तोपर्यंत टमाटर आहे पूर्णपणे गळून जातात, कांदासुद्धा गळून जातो, म्हणजे छान मसाला तयार होऊन जातो. तुम्हाला जर वाटत असेल थोडंफार काही तर हाताने तुम्ही मॅश करू शकता. आता मसाला ठेवायचा आहे बाजूला आणि घ्यायचा आहे कुकर. तर कढईतसुद्धा बनवू शकतात, पण कुकरमध्ये कसं आहे झटपट होतो. तर तेल घालायचं आहे आवश्यकतेनुसार, त्याच्यामध्ये काही खडे मसाले घालायचे आहे. त्याचे जिरा घातलेला आहे मी, दालचिनीचा तुकडा घातलेला आहे, 3-4 लवंगा, काळी मिरी आणि इलायची. आणि हे सर्व झालं की यामध्ये आपण जो मॅग्नेट करून खिमा ठेवलेला होता ना तो घालून घ्यायचा आहे आणि चांगलं तो तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा आहे. तर हे पहा, त्याला पाणी सुटलेलं आहे दह्यामुळे, तर आपल्याला वरून पाणी टाकायची आवश्यकता नाही आहे, पण चांगला तो म्हणजे कुकरमध्ये चांगला फ्राय करून घ्यायचा आहे, म्हणजे तो असा सुट्टा सुट्टा होऊन जातो. असं तुम्हाला वाटत नाही का बरं लगदा आहे तर शेवटी पण लगदा राहील का, तर नाही. तर आता जो आपण तयार केलेला मसाला होता ना, तर तो मसाला पूर्ण याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि थोडंसं टेस्ट करून पाहायची आहे का मीठ तुम्हाला कसं वाटतं, किंवा तुम्ही नंतरही यामध्ये मीठ घालू शकता. जर आवश्यकता वाटली तर मीठ घालायचं आहे. तर पाणी वगैरे काही टाकायची आता आपल्याला आवश्यकता नाही आहे. तर आपण कुकरचं झाकण लावून घेऊया आणि साधारण 3-4 शिट्ट्या होऊ द्यायच्या आहेत. 3-4 शिट्ट्यामध्ये खूप छानपैकी शिजून जातो. तर हा जो खिमा आहे तर तुम्ही पाहू शकता एकदम छान थोडं पाणी दिसू राहिलं त्याच्यामध्ये. तर ग्रेव्हीसारखा जर तुम्हाला या ठिकाणी ठेवायचा असेल तुम्ही ठेवू शकता. आता याच्यामध्ये मी 1 चम्मच गरम मसाला घातलेला आहे आणि अर्धा चम्मच काळी मिरी पावडर घातलेली आहे, कोथिंबीर घातलेली आहे बस. आणि तुम्हाला जर समजा थोडासा घट्ट करायचा असेल तर त्याचे पाणी जे आहे तर ते कुकरमध्येच आटू द्यायचं आहे. हा तुम्ही गरम गरम भाकरीसोबत घ्या, पावसोबत घेतला तरी खूप छान, म्हणजे एकदम भन्नाट चव लागते पावासोबत. तर अशी आमची जुनी आठवण होती, आज तुमच्यासोबत शेअर केली. तूप घातलेलं आहे बरं का मी, जर आवश्यकता वाटली तर घाला, अन्यथा आवश्यकता नाही. तर खूप दिवसांनी बनवला. रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनवरती हिट करा, म्हणजे माझ्या रेसिप्या तुमच्यापर्यंत पटकन पोहोचतील. भेटूया.